नमस्कार, Mummy's Recipes आपले स्वागत आहे. आपल्या घरातील प्रत्येकच लहान मुलं ही भाजी चपाती, वरण भात म्हणजे घरी केलेलं जे अन्नपदार्थ आहे ते कमी खातात आणि बाहेरचं फूड हे जास्त खातात, जसे की burger, pizza, packaging food, chips, Kurkure वगैरे, चॉकलेट, बिस्किट, ब्रेड. तर याचा समावेश जास्त असतो, कारण की ते पौष्टिक नसलं पण चवीला चांगलं लागतं, म्हणून मुलं बाहेरचं अन्नपदार्थ म्हणजे जे फूड आहे ते जास्त प्रमाणात खात असतात. आणि हिरव्या पालेभाज्या किंवा सॅलड किंवा फ्रूट हे कमी प्रमाणात खात असतात. तर आपण मुलांच्या टिफिनवर किंवा घरी मुलं जे अन्नपदार्थ खात असतात तर त्यात आपण सॅलड किंवा हिरव्या पालेभाज्यांचा कसा समावेश करता येईल किंवा फ्रूट आपण मुलांना वेगळ्या पद्धतीने कसे खाऊ घालता येईल याचा प्रत्येकच आईने विचार करायला पाहिजे. म्हणजे घरचे अन्न जर टेस्टी असेल आणि healthy असेल तर मुलं नक्कीच ते आवडीने खातील. तर आज आपण असाच एक टेस्टी आणि healthy असा नाश्ता करणार आहोत आणि आपणच स्वतः आणि आपल्या कुटुंबियांबरोबर हे healthy असे ड्रिंक आणि मस्तपैकी पराठा, याच्यापासून केलेला जो पराठा आहे तो पण खूप पौष्टिक असा होतो आणि चवीलासुद्धा खूप छान लागतो. तर आपण करूया बीट, काकडी आणि गाजरचा पराठा आणि त्याच्यापासून केलेलं ज्यूस. म्हणजे हे आपण दिवसाची सुरुवात जी आहे ती आपण healthy ड्रिंक आणि छान अशी न्याहारी करून आपण करू शकतो सकाळची न्याहारीबरोबर. आता इथे मी एक गाजर घेतलं आहे, एक काकडी घेतलेली आहे आणि एक बीट घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला एक ग्लास ज्यूस निघू शकतो. आता याची सालं काढून घ्यायची, स्वच्छ पाण्याने आधी धुवून मग नंतर सालं काढायची आणि नंतर याप्रमाणे त्याचे स्लाइस करून घ्यायचे. आता हे मिश्रण एकत्रित मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं, बारीक वाटायचं म्हणजे ज्यूस जास्त निघतो. वाटताना आपण थोडं पाणी पण टाकू शकतो आणि मोठ्या गाळणीने गाळून घ्यायचं.
आता यात मी एक ड्रॉप आवळा ज्यूस टाकलेला आहे आणि आवळ्याच्या सीझनमध्ये आपण गाजर बीट वाटताना त्यात आवळा पण टाकू शकतो, नसेल तर आपण आवळा ज्यूस टाकू शकतो. तर हे झाले आपले healthy असे ड्रिंक तयार. तर आपण चहाऐवजी सकाळी हे ड्रिंक पिऊ शकतो, लहान मुलांना आणि आपल्या कुटुंबियांनाही देऊ शकतो. हे ड्रिंक पिल्याने आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते, इम्युनिटी पॉवर वाढतो, अर्थातच आपली स्किन, आपले डोळे खूप चांगले राहतात. आणि हे जे मिश्रण उरलं आहे मी तर त्याचं आपण पराठे करून घेऊयात. आणि याची सालं पण आपण फेकून न देताच आपल्या झाडातील घरी लावलेल्या झाडाला कुंडीला आपण देऊ शकतो. तर पराठे करण्यासाठी मी यात थोडं गव्हाचं पीठ टाकलं आहे. आपल्या घरात जी पीठं असतील ते आपण आपल्या आवडीनुसार टाकू शकतो. थोडी थोडी पीठं टाकायची आणि यात मी थोडं ज्वारीचं पण पीठ टाकलेलं आहे, लागतं तसं टाकायचं. आता यातच मी पाववाटी मसाला ओट्स टाकलेले आहे आणि मसाला ओट्सनी आपल्या पराठ्याला एक खूप छान अशी चव येणार आहे. आता यातच मी थोडा ओवा टाकला आहे, म्हणजे एक छोटा चम्मच ओवा, जिरं टाकले आहे, एक टेबलस्पून मी यात तीळ टाकलेले आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, एक छोटा चम्मच हिंग टाकलेला आहे, एक अर्धा चम्मच हळद टाकलेली आहे आणि चवीनुसार मिर्च पावडर टाकलेला आहे, साधारण 1 ते 1.5 चम्मच छोटा चम्मचने. आणि आता हे मिश्रण आपण पराठ्याचं ज्याप्रमाणे पीठ मळतो त्याप्रमाणे मळून घ्यायचं आहे आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. तर मी पराठ्यासाठी इथे मध्यम आकाराचे गोळे करून घेतले आणि याप्रमाणे आपण पराठे करतो त्याप्रमाणे लोणी किंवा तूप लावून आपण पराठे भाजून घेऊ शकतो. आणि घरी जी भाजी केलेली असते रोज कुठलीही भाजी आपण या पराठ्यांबरोबर सर्व करू शकतो. मी इथे तांदूळसाची भाजी केली होती तर तीच मी पराठ्यांबरोबर सर्व केली. तर असे सकाळची न्याहारी आपलं healthy ड्रिंक आणि पौष्टिक असा पराठा करून आपण करू शकतो. तर असे हे healthy ड्रिंक आणि पौष्टिक पराठा जर तुम्हाला आवडला असेल आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब टू my channel. पुन्हा भेटूया.